हे दोरी केली.
हा, हे तर टट्टी झाली.
अच्छा, काय टट्टी सारखी? हो हो हो, टट्टी सारखी झाली. बरोबर आहे. किती मोठा आकांत येईल असं वाटून राहिलं बघा. आणि हे दोन जे चिमणीज आहे, काय दिसून राहिले बॉयलर्स. मित्राच्या घरचे बाप्पा आहे, सुमित म्हणून आहे माझा फ्रेंड, त्याच्या घरी गेलो होतो आज. त्याच्याकडे जेवण होतं. त्याच्याकडे फाईव्ह फाईव्ह डेजचा म्हणजे पाच दिवसाचा गणपती बसतो.
जय श्री गणेशाय नमः. हर हर महादेव.
काही सकाळचे झाले साडेआठ आणि आज पण पहा गाईस पुरं पॅक आहे वातावरण. चला तर मग गाईज आजचा दिवस आपण स्टार्ट करूया. आपल्या सर्वांना जय महाराष्ट्र, गुड मॉर्निंग. आमच्या एक नवीन ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. गाईज आज आहे संडे आणि Hridarthचे वाढले आहे केस. तर आता मी जाऊन त्याची कटिंग करून घेऊन येतो त्याला, कारण की घरचे सकाळपासून मागं लागले आहे, घेऊन जा त्याला, घेऊन जा, घेऊन जा. आणि मी बसलो होतो ब्लॉग एडिट करायला. काल उशीर झाला तर झालं नाही एडिट. तर चला मी पहिले त्याला नाही का कटिंग करून घेऊन येतो, मग तुम्हाला दाखवतो त्याची हेअरस्टाईल कशी झाली. तर ते बापरे किती छान तयार होते. पण कानावर काऊन एवढं पावडर लावते Hridarth तू? हा असंच जपा. चला मग कुठे जायचं आता? काय सोचो सोचो गाईस, तुम सोचो का करायला चालला Hridarth. हा कमेंट मध्ये करून सांगा म्हणा. गाईज मी आता तुम्हाला म्हटलंच होतं की वो आभाळ पूर्ण पॅक झालेला आहे आणि बघा पाऊस पण लागला आणि आम्ही चाललो होतो आता Hridarthची कटिंग करायला, जसं तुम्हाला मी सांगितलं. पण आता थोडं थांबून जावं लागेल कारण की पाऊस खूप जास्त येऊन राहिला आहे, ओलवून जाऊ आम्ही. आणि दुसरी गोष्ट आज आहे गौरी गौरी आव्हान, ज्येष्ठ गौरी आव्हान, म्हणजे आज महालक्ष्मी बसतात, आमच्याही घरी बसतात पण दादाकडे. उद्या आम्ही जाणार, तुम्हाला उद्या दर्शन तर करवतोच मी. तर सर्वांना त्याचे मंगलमय शुभेच्छा ज्येष्ठ गौरी आव्हानाचे. चला मग गाईज आता पाऊस थांबण्याची वाट बघू आणि मग जाऊ Hridarthला घेऊन कटिंग करायला.
गाईस बघा, मेहंदी लावत आहे आजी, तर तर आजी मेहंदी लावत आहे, तर तर मम्मी दोरी करून देत आहे आजीची.
हम्म. दोरी कुठे दोरी करून देत आहे?
दोरी.
अच्छा, हे दोरी केली.
हा, हे तर टट्टी झाली.
अच्छा, काय टट्टी सारखी? हो हो हो, टट्टी सारखी झाली. बरोबर आहे. मग हात लाव बरं टट्टी.
नाही, मी नाही लावत.
लाव ना, लाव ना, लाव ना.
नाही नाही.
गाईस Hridarthची झाली कटिंग आणि बघा कसा लुक आहे त्याचा Hridarth. ए Hridarth इकडे बघ, सगळ्यांना दाखव तुझी कटिंग दाखव. ए मस्त झाली.
आता जे आपण दर्शन घेतलंय ते माझ्या मित्राच्या घरचे ग- बाप्पा आहे, सुमित म्हणून आहे माझा फ्रेंड. त्याच्या घरी गेलो होतो आज, त्याच्याकडे जेवण होतं. त्याच्याकडे फाईव्ह फाईव्ह डेजचं म्हणजे पाच दिवसाचा गणपती बसतो. आज त्याच्या घरचं स- संध्याकाळी विसर्जन आहे, म्हणून दुपारीच त्यांनी जेवण ठेवलं होतं. म्हणून थोडीशी झलक दाखवून द्यावं म्हटलं मी माझ्या मित्राच्या घरची बाप्पाची. तर कशी वाटली तुम्हाला मूर्ती ते सांगाल नक्की. हा, आता गणपती म्हटलं तर गणपती बाप्पांचे प्रसाद नाही का इकडे तिकडे खायला भेटतेस, गणपती बाप्पांची कृपा आहे ही. आणि आता मला संध्याकाळी पण जायचं आहे जेवण करायला, कारण की माझ्या एका मित्राकडे आणखी जेवण आहे गणपतीचंच, त्याचंही घरचं आजचंच विसर विसर्जन असते, पण तो संध्याकाळ संध्याकाळचंच जेवण असते त्याच्याकडे, तर तिथेही जाणार, त्यांची पण तुम्हाला ग- मूर्ती नक्की दाखवणार. मग नंतर अं, बघू आता महेशनगरचा बाप्पा आज दाखवणं होणार का नाही, आता मला असं वाटत तर नाही, तरी तरी मी प्रयत्न करीन दाखवायला.
आणि आपल्याला ना-
आणि मग उद्या मला तर जायचंच आहे, तुम्हाला माहीतच आहे, महालक्ष्मींचं दर्शन तुम्हाला करवायचं आहे माझ्या घरचे, म्हणजे माझ्या दादाच्या घरी बसलेले आहे.
नागपूर.
मी टेरेसवर आलो कशासाठी ते हे दाखवायला तुम्हाला. बघा काय काळं काळं आभाळ झालं, काही जसं वाटतं तर काय होईल आणि काय नाही, म्हणजे किती मोठा आकांत येईल असं वाटून राहिलं बघा. आणि हे दोन अं, जे चिमणीज आहे काय दिसून राहिले बॉयलर्स, म्हणजे एकदम डार्क झाले ते, त्यांच्या मागचं बॅकग्राऊंड बिलकुल नाही का ब्लॅक ब्लॅक झालेलं आहे, असं ब्लूइश ब्लॅक असं काय दिसून राहिलं. इकडे आभाळ पूर्ण ओपन आहे, इकडून येऊन राहिलेलं आहे.
हे कोण आहे गाईस?
बापरे काय जाय, जरा जास्त झोप लागून गेली दुपारी आणि माहीत पण नाही पडलं की इतका वेळ होऊन गेला म्हणून. आणि पाहत आहोत तर Hridarth नाही का आज म्हणजे अभ्यास करून राहिला. संडे आहे गाईज, संडेच्या दिवशी आज आमचा Hridarth अभ्यास करून राहिला. माझ्यासाठी खूप आश्चर्यचकितची गोष्ट होती. तर तो एक पूर्ण पॅरेग्राफ लिहून राहिला बघून, हे हे पॅरेग्राफ आहे टेक्स्टबुकमध्ये लिहून राहिला, म्हणजे नोटबुकमध्ये लिहून राहिला. Good boy. Guys, आज कोण आला घरी? सोनीताई आणि हिमांशू. हिमांशू आहे डाऊन, हिमांशू हिमांशूची तब्येत आहे खराब. हे हे टी शर्ट घेतले होते त्या मागच्या वेळेस त्या घातली घातली का, छान आहे. आणि भाऊजी पण आले आहे बघा, आज भाऊजी पण आले आहे, कारण आम्ही सगळे उद्या जाणार आहोत कुठं ते तर तुम्हाला आता सांगूनच राहिलो मी तेव्हाच की Nagpur ला महालक्ष्मीच्या दर्शनाला. मस्त जेवण करून राहिली. हा बासुंदी पानं अर्ध्यापेक्षा जास्त खतम हिनच केली एकटीनं. हे बा, हे बा, हे बा, एवढी होती एवढी, हा गाईज एवढी होती एवढी एकटीनच पिली. आता आणखी एक वाटी पिऊन राहिली.
तू पाहिलं का?
हम्म नाही, तुझ्यासाठी ठेवली ना, तुझ्यासाठी होतीस म्हणते ना.
म्हणजे तू खाल्ला नाही का?
हा मग जे काय आता मी पुन्हा चाललो आहे जेवण करायला गणपती बाप्पांचं. तर कुठल्या गणपती बाप्पाचं आहे तर त्यांचं दर्शन तुम्हाला करवतो आज. म्हणजे दोन गणपती बाप्पांचं दर्शन होत आहे आणि एक आपलं महेशनगरचे बाप्पा त्याच्या गाड्याचा आहे, मी आल्यानंतर बघतो मग त्याचा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो आमच्या महेशनगरचे बाप्पा.
फ्रेंड्स, जय श्री गणेशाय नमः. हर हर महादेव. हमारे बाप्पा.
गाईज, तुम्हाला जे दाखवणार होतो ते दाखवू नाही शकलो, म्हणजेच आपले महेशनगरचे बाप्पा, कारण की उशीर होऊन गेला, पाऊस पण चालू झाला. आता उद्याला तर मी तिकडे जाणार आहो Nagpur ला, तर म्हणून मी काही तो तुम्हाला दाखवू नाही शकत.
Nagpur. मी पण चाललो.
कोण चालला?
मी पण, मम्मी पण, अजून अं, माझा हिमांशू दादा पण.
हम्म. आणखी?
हिमांशू दादाचा ब्लॉग, हिमांशू दादाला बोलू का ब्लॉग
हात व्यवस्थित ठेव. हात व्यवस्थित ठेव.
नाही, हिमांशू दादा झोपला बेटा, तब्येत बरी नाही आहे ना त्यांची, म्हणून.
हात व्यवस्थित ठेव.
करायचा आहे ना अं,
हा
करायचा आहे ना ब्लॉग.
हो, करू आता आपण. हा ठीक आहे, चल येऊन जा. काही आजचा ब्लॉग आपण इथं सेंड करूया.
India hope like blog पसंत आला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तुमचं प्रेम असंच ठेवा. भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा. जय महाराष्ट्र बाबा.
बाबा, ते कसं आहे माहित आहे का, चॅनलवर नवीन असेल तर हा का म्हणते, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा, नाही चॅनलवर नवीन असेल आपण तर सबस्क्राईब.
तुमचं प्रेम असंच ठेवा. भेटूया नेक्स्ट ब्लॉग.
हो,
पसंत करा, खेळत राहा.
जय महाराष्ट्र, बाय.
जय महाराष्ट्र बाबा.